शहीद विजय सहदेव साळसकर, वीरपत्नी स्मिता विजय साळसकर. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास दोन पाकिस्तानी अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार केल्याचं वृत्त एव्हाना मुंबई पोलीस मुख्यालयात येऊन धडकलं होतं. सी एस टीवर अतिरेकी हल्ला झाल्याचं कळताच विजय साळसकर वायुवेगानं एल टी मार्ग पोलीस मुख्यालयाजवळ पोहोचले. तोपर्यंत दहशतवादी विरोधी पथकाचे आयुक्त हेमंत करकरे, अतिरिक्त पोलीस आयुक्त अशोक कामटे आपल्या फौज फाट्यासह तेथे पोहोचले होते. करकरे, कामटे आणि साळसकर या तीन महारथींची गाठ पडली आणि क्षणातच त्यांनी निर्णय घेतला. यावेळी खंडणी विरोधी पथकाचे प्रमुख तथा एन्काउंटर स्पेशलिस्ट विजय साळसकर क्वालिसच्या ड्रायव्हर सीटवर बसले होते. क्वालिसनं वेग घेतला तशी या तिन्ही महारथींनी व्यूहरचना आखली. त्यांची क्वालिस कामा हॉस्पिटलच्या मागील गल्लीत पोहोचली होती. अतिरेक्यांचा खात्मा करायचा असा दृढनिश्चय करून साळसकरांनी क्वालिस पुढे नेली आणि इतक्यात झाडांमागून धुवाधार गोळीबार झाला. क्वालिसची अक्षरशः चाळणी करीत ए के फोर्टी सेव्हनमधून निघालेल्या गोळ्यांनी करकरे, कामटे आणि साळसकर या तिन्ही महारथींच्या शरीराचा वेध घेतला. अतिरेक्यांनी अचानक केलेल्या या भ्याड हल्ल्यात विजय साळसकर शहीद झाले. कर्तव्य बजावताना देशाच्या कामी आले. म्हणूनच त्यांच्या या कामगिरीची दखल घेऊन भारत सरकारनं मरणोत्तर अशोक चक्र प्रदान करून त्यांच्या हौतात्म्याचा गौरव केलाय. दहशतवाद्यांशी दोन हात करून या मायभूमीचं रक्षण करण्याची महत्त्वाकांक्षा मनी बाळगणाऱ्या या महाराजांना सर्वांच्या सोबत परिवारासह सर्व नाशिककरांचा हा मानाचा मुजरा.